रेशमाच्या वाती कापूर जाळीत तोळा तोळा ग माझे माय, जाळीत तोळा तोळा आला.
आम्ही पण रेडी झालेला आहेत आणि आम्ही मॅचिंग मॅचिंग केलंय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा माझ्या चॅनेलवरती. तर तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे लक्ष्मीपूजन, तर विचार केला चला आज तरी व्लॉग बनवूयात. रोज तर मला काही जमतच नाही व्लॉग करायला, कारण रोजचं ते सकाळी उठा, कामाला जावा, आवरा, हेच माझं डेली रुटीन चालू आहे. तर आज मला सुट्टी आहे तीन दिवस दिवाळीनिमित्त. सो मग मी विचार केला की चला व्लॉग बनवूयात. तर आणि संध्याकाळी लक्ष्मीपूजन आहे, तर खूप जास्त काम आहे मला आज. अजून स्वयंपाक करायचा आहे. जस्ट देव देवपूजा झाली माझी, घरातलं काम आवरलं मी. आता छान अशी भाजी बनवणार, काहीतरी चपात्या बनवणार आणि भेटू नंतर. इथं अशी देवघरामध्ये मी वरतीच महाराजांची फ्रेम ठेवलेली आहे आणि इथं खाली माझं देवघर. तर कशी वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि मस्त असं किचन क्लीन केलं मी. मला चिवडा पण राहिले बनवायचा, आता थोड्या वेळाने मी बनवणार आहे. मस्त असे भांडे घासून घेतले, आता स्वयंपाक करून घेते. तर अगोदर आहे ना मी पीठ मळून घेणार आहे आणि नंतर भाजी बनवते. काहीतरी बनवायला लागेल भाजी, काय सुचतच नाहीये काय बनवायचं ते. तर काय साक्षी पण मला हेल्प करते लसूण सोलायला. तिचं तेवढंच काम आहे, फक्त लसूण सोलते ती. इथं माझं पीठ मळून झालेलं आहे आणि ही सोलतीये लसूण. आता मी भाजी बनवणार आहे काहीतरी बटाट्याची,
काहीतरी बटाट्याची
काहीतरी बनवेल अशी बटाट्याची.
ए
तर आमईनी मंचुरियन आणलंय मला खायला छान असं. दिखा साक्षी, कमी आहे कमी आहे, दिसत नाही, अंधार दिसतोय.
स्पून दे, स्पून. स्पून आण की फिरवायला.
तर हे ना तळेगावचं एकदम फेमस मंचुरियन आहे.
फेमस.
फेमस आहे ना? वाव,
हे खाऊन बघ.
खा.
एकच नाही तर तसा खाऊन बघ. आणि का नाही खात का तू?
वाव, आमच्या आमाईला असलं खूप आवडतं मंचुरियन, नूडल्स आणि हेल्दी फूड. बघू शकता आमाईला किती तिखट लागलंय, डोळ्यातून पाणी आलंय पार. इकडे बघ, तरी खातोय. नको खाऊ एवढं. आवडतं थंड माझं पितोय आता. हिची पण हाल खूप घाण झाली, इथं कसलंच तिखट नाही झालं.
खरं ते मला आता.
हे घे, पिऊन टाक.
नाही नाही, नको, राहू दे.
पी ना थोडं,
हे खा रे.
हे खा.
ही गोड आहे खव्याची पोळी, खाऊन बघ.
पहिल्यांदा केली अगं.
कुणी तुम्ही? आ कशी आहे?
हम्म.
मस्त आहे. काकूनी बनवली.
खूप भारी रे.
तर काय जस्ट मी भाजी बनवली, बघू शकता बटाट्याची भाजी. भाजी झाली, आता मी पटकन चपात्या बनवणार आहे आणि आम्हाला जायचंय कुर्ता आणायला, त्याची शॉपिंग बाकी आहे. मग अगोदर जेवण करणार, मग चिवडा बनवणार आणि मग कुर्ता आणायला जाणार, कारण खूप तयारी बाकी आहे माझी. रांगोळ्या काढायच्या. मी आता चिवडा बनवायला घेतलेला आहे आणि चिवड्यासाठी मी इथं डाळवा, खोबरं, कोथिंबीर, सुकलेला कांदा, हे कांदा आमच्या गावाकडे टाकतात त्यामुळे मी पण घेतलेला आहे. थोड्याशा मिरच्या, हा चिवडा मसाला आणि ही शेव मी रात्रीच बनवली होती, मी म्हणजे साक्षीने, तिने मला हेल्प केली.
तू पण बनवली.
तर आता तर सर्वात आधी मी कांदा तळून घेणार आहे. कांदा तळून घेतलाय मी, आता डाळवा टाकलाय तळायला, नंतर खोबरं तळणार. तर गाईज अशा प्रकारे आपला चिवडा रेडी आहे आणि खरंच खूप टेस्टी झालाय. साक्षीने खूप हेल्प केली खरंच मला बनवायला. Thank you so much Sakshi. तर गाईज आत्ता जस्ट माझं काम झालं आवरून, मला रांगोळ्या काढायच्यात अजून बाहेर खूप साऱ्या, माझं आवरायचं एक फोटोशूट करायचं आहे, त्याआधी आम्हाला कुर्ता आणायला जायचं आहे मला बाहेर, त्यामुळं आता आम्ही निघालो आहोत कुर्ता आणायला.
चौतीस लागते पॅन्ट, चौतीस बसते ना? ह्या बाजूला नाही, मला नको घेऊ, माझा नंबर आहे.
तर हॅलो गाईज, तर अशा प्रकारे मी रेडी झालेली आहे आणि माझं लक्ष्मीपूजन पण झालेलं आहे. एकदम सिम्पल पद्धतीने केले आणि दुपारी खूप जास्त बिझी होते मी, खूप जास्त काम होतं त्यामुळे व्हिडिओ काही घेतला नाही. आणि इकडे आम्ही पण रेडी झालेला आहेत आणि आम्ही मॅचिंग मॅचिंग केलं आहे मस्तपैकी. आणि तुम्हाला मी दाखवते देवपूजा माझी कशी झाली आहे ती. तर अशा प्रकारे मी माझं लक्ष्मीपूजन केलेलं आहे, एकदम साधं सिम्पल, बघू शकता.
सरळ नाही होत.
गाईज आम्ही आता चाललेलो आहोत खाली फोटोशूट करायला, दिसतच नाही.
तर आम्ही चाललोय आता फटाके आणायला. दिवाळी चालू आहे आणि आम्ही फटाके आण रेशमाच्या हाती कापूस जाळीत तोळा तोळा ग माझे माय, जाळीत तोळा तोळा आला.